पर्यावरणाचा समतोल राखला जावा या पार्श्वभूमीवर वसई विरार महानगरपालिकेमार्फत जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून शहरातील सन सिटी येथे वृक्षारोपण करण्यात आलं. वर्षभरात एक लाख वृक्ष लागवड करण्याचा संकल्प महानगरपालिकेमार्फत करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला माननीय आमदार श्री राजन नाईक, माननीय आयुक्त श्री अनिल कुमार पवार, भारतीय प्रशासकीय सेवा, माजी महापौर श्री नारायण मानकर, अतिरिक्त आयुक्त श्री संजय हेरवाडे, प्रभारी शहर अभियंता श्री प्रदीप पाचंगे, उपायुक्त श्री दीपक झिंजाळ, उपायुक्त श्री अजित मुटे, माजी विरोधी पक्षनेते विनायक निकम, माजी नगरसेविका श्रीमती किरण चेंदवणकर, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, मान्यवर नागरिक, पत्रकार, वृक्ष व पर्यावरणप्रेमी संस्था, महिला बचत गट, महानगरपालिका अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. माननीय अतिरिक्त आयुक्त श्री संजय हेरवाडे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर करताना वृक्ष लागवड व संवर्धनाविषयी माहिती दिली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा महानगरपालिकेतर्फे रोप देऊन सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे ध्यास फाउंडेशन, नन्हे हात फाउंडेशन, झेप संकल्प सामाजिक फाउंडेशन, नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानव विकास संस्था या वृक्ष पर्यावरण प्रेमी संस्थांचा यावेळी महानगरपालिकेतर्फे रोप देऊन सन्मान करण्यात आला. महानगरपालिकेच्या या चांगल्या उपक्रमाबाबत माननीय आमदार श्री राजन नाईक यांनी महानगरपालिका वृक्ष प्राधिकरण विभागाचं कौतुक केलं. महानगरपालिकेने वृक्ष लागवड करावीच, पण त्याचबरोबर त्या वृक्षांचे संवर्धन होईल याकडे विशेष लक्ष द्यावे. लावलेली जास्तीत जास्त झाडे जगली पाहिजेत याबाबत महानगरपालिकेने विशेष प्रयत्न करावेत. तसेच झाडे लावणे व ती जगवणे हे केवळ महानगरपालिकेचेच काम नसून नागरिकांचीही ती तेवढीच जबाबदारी आहे. प्रत्येक नागरिकाने किमान एक झाड लावून त्याचे संवर्धन करावे, असेही माननीय आमदार श्री राजन नाईक यांनी सांगितले. माननीय आयुक्त महोदयांनी सांगितले की महानगरपालिका क्षेत्रातील उद्याने, त्याचबरोबर तलाव, स्मशानभूमी, रस्ते दुभाजक, रस्त्याच्या दुतर्फा इत्यादी ठिकाणी महानगरपालिकेमार्फत जवळजवळ सहासष्ट हजार झाडे लावण्यात येत आहे. महानगरपालिका क्षेत्रातील इतर जागांवरही वृक्ष लागवड करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे काही सेवाभावी संस्था तसेच नागरिकांना झाडे लावण्याचा व ती जगवण्याचा मानस असल्यास महानगरपालिका वृक्ष प्राधिकरण विभागामार्फत अशा सेवाभावी संस्थांना व नागरिकांना मोफत झाडे उपलब्ध करून दिली जाईल. वृक्ष संवर्धनाकामी महानगरपालिकेने वृक्ष ना हरकत दाखल्यासंदर्भात यावर्षी ठराव केला असून त्यानुसार बांधकाम विकासकाला वृक्ष ना हरकत दाखला देतेवेळी विकासकाकडून सुरक्षा अनामत रक्कम जमा करून घेण्यात येते. दाखल्याप्रमाणे लागवड करण्यात येणाऱ्या वृक्षाचे पुढील सात वर्ष जतन व संवर्धन करणे अनिवार्य करण्यात आलेले आहे व तसे न झाल्यास विकासकाकडून भरणा करण्यात आलेली सुरक्षा अनामत रक्कम जप्त करण्यात येते.
वृक्ष लागवडीस विकासकाकडे जागा उपलब्ध नसल्यास वृक्षांच्या संख्येप्रमाणे लागवड व संगोपनाकामी येणारी रक्कम वृक्षनिधी स्वरूपात महानगरपालिकेकडे भरणा करून घेण्यात येते व त्या वृक्षनिधीचा उपयोग वृक्ष लागवड व संवर्धनासाठी करण्यात येत आहे. वृक्ष लागवडीच्या ध्येयपूर्तीसाठी महानगरपालिका प्रशासनाला विविध पदाधिकारी, सेवाभावी संस्था तसेच सर्व नागरिकांच्या मदतीची अपेक्षा असल्याने सर्वांनी मिळून वृक्षारोपण करून पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी प्रयत्न करावेत, असे आवाहन यावेळी माननीय आयुक्त महोदयांनी केले. योगेश साबळे, विरार प्रतिनिधी.